सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना सहयोग ओंकार शुगर कार्पोरेशन private limited unit क्रमांक 14 या कारखान्याचा 26वा गळीत हंगाम शुभारंभ आज ओंकार शुगरचे सर्वेसर्वा बाबुराव बोत्रे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. प्रथम कारखान्यावरील संस्थापक कैलासवासी वसंतराव काळे यांच्या पुतळ्याचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. ओंकार शुगरचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांनी संपत्ती काटा पूजन केले. तसेच मोळी पूजन करून गवाणीमध्ये पहिली मोळी टाकण्यात आली. बॉयलर प्रदीपन देखील करण्यात आले. यावेळी सरकार शिरोमणी सहकारी साखर कारखान्याचे chairman Kalyan Kale, vice chairman Bharat Kolekar यांच्या सर्व संचालक उपस्थित होते. स्वर्गीय वसंतराव काळे यांनी शेतकऱ्यांना कारखान्याची स्थापना केली होती. शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला भाव मिळावा, खूप वेळेवर जावा हे त्यांचं स्वप्न होतं. प्रसंगी माझ्यावर झालेली टीका मी सहन करतो, पण सभासदांना त्रास होऊ देणार नाही, यासाठीच कारखाना सहयोगी तत्वावर देण्याचा निर्णय घेतला, असं प्रतिपादन चेअरमन कल्याण काळे यांनी केले. ओंकार शुगरचे चेअरमन बोत्रे पाटील म्हणाले की तुमच्याकडे इतके पैसे कुठून आले असे प्रश्न आम्हाला विचारले जातात, पण अदानी अंबानी यांना असे प्रश्न विचारले जात नाहीत. मराठी माणसाकडे पैसा आला की काही लोकांना त्रास होतो. ओंकार शुगरच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यात उच्चांकी दर दिला जाईल. मागील वर्षी FRPपेक्षा 300 रुपये जास्त दिलेत. या हंगामातही FRPपेक्षा जास्त दर दिला जाईल, असं बोत्रे पाटील यांनी मोळी पूजन प्रसंगी सांगितले.
ओंकार शुगरच्या 14व्या युनिट म्हणजेच सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचं बॉयलर आणि मुळीपूजन झालेलं आहे. काय सांगाल, कशी पद्धतीने हा कारखाना पुढे मार्गक्रमण करणार आहे?
आज सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना सहयोग ओंकार कार्पोरेशन लिमिटेड युनिट नंबर 14 ह्याचा गणित हंगाम शुभारंभ आज रोजी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आणि हा कारखाना 5 लाखाचं गाळप होणार आहे आणि जिल्ह्यात उच्चांकी बाजार ही परंपरा ओंकारची 100% राहणार आहे.
ऊस दराच्या बाबतीत आपण असं आता भाषणामध्ये सांगितलं की जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त उच्चांकी दर आपला असणार आहे. कसा असणार आहे? FRPच्या पेक्षाही जास्त असणार आहे का?
FRPपेक्षा गेल्या वर्षी आपण 300 रुपये जास्त दिले, ह्या वर्षी 100% FRPपेक्षा जास्तच असणार आहे तो.
सोलापूर जिल्ह्यातले अनेक कारखाने आज ओंकार शुगरच्या माध्यमातून सहयोगी तत्वावर चालवले जात आहेत. आणखी काही पुढे भविष्यात कारखान्याचं नियोजन आहे का? म्हणजे आणखी काही कारखाने आहेत का?
सोलापूर जिल्ह्यात फक्त हाच सहयोगी तत्व आहे. आमचे चारही जे 5 कारखाने ते स्वतःचे आहेत आमचे. हा फक्त एकच कारखाना सहयोगी तत्व आहे.
असा आरोप केला जातो की बोत्रे पाटील कारखाने घेत सुटलेले आहेत आणि सहकार मोडीत काढण्याचा हा एक प्रकार आहे, असं आरोप केला जातो तुमच्यावर.
सहकार जागेवर ठेवूनच कारखाने ते, सहकाराला कुठे हात नाही लावलेला.
सहकार शिरोमणीच्या बाबतीत पण बरेच आरोप झाले, बरेच चर्चा झाली की सभासदांच्या म्हणजे नाखुश आहेत सभासद, विरोध करतायत असं चर्चा झाली होती.
ते राजकीय काही बोलणार नाही मी, पण 100% सहकार जागेवर राहून, हा कारखाना जागेवर राहून 100% आम्ही फक्त चालवण्याचं काम करणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.